नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा पोलीस ठाण्याच्या रूमवर झाड पडले, एक अधिकारी कर्मचारी बालबाल वाचले. मांडा पश्चिमेतील 22 केव्ही वीज वाहिनीवर पोलीस स्टेशनच्या रूमवर झाड पडल्याने वीज वाहिनी तुटली आहे. त्यामुळे मांडा पश्चिमचा वीज पुरवठा खंडित झाला. सदरील झाड हे पोलीस ठाण्याच्या एका रूमवर पडल्याने सदरील रूममध्ये असणारे पोलीस उपनिरीक्षक वारंघुसे व पोलीस हवालदार सुदाम सदगीर यांच्यावर पत्रा तुटून पडला. या अपघातात ते दोन्हीही अधिकारी कर्मचारी बालबाल वाचले असून त्यांना किरकोळ दुखापत झाली असल्याचे समजते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.